Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अ, कसं काय लक्षात आलं?
अ, बाया आहे ना, शिंदेमळ्यात सोयाबीन काढत होत्या.
हां.
आमचे नारायण शिंदे आहे ना वखारीवाले, त्यांच्या वा- शेतामध्ये सोयाबीन काढताना त्यांच्या ध्यानात आलं की इथं बिबट्या मेलाय वा.
हां हां. का हां हां
आणि त्याच्यानंतर त्यांनी बाकीच्यांनी सगळ्यांनी पाहिलं, बाया घाबरल्या, पण ते परत सगळ्याजण मिळून वास येत होता म्हणल्यावर ते आमच्या गावातली लक्ष्मीताई शिंदे आहे ना, त्यांच्या ध्यानात आलं की हा बिब वाघ मेलाय, म्हणून परत सगळ्या बाया मिळून तिथं बघायला गेले, ते मृत अवस्थेत तो दिसला.
हां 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 हां.
म्हणून प्रत्येकाला आम्ही कॉल केले, फोन केले आणि इथं सगळ्या शिंदेमळ्यातली सगळी लोक बघण्यासाठी आले.
अकरा बा बारा वाजता
अ, काय करीत होते तुम्ही?
सोयाबीन काढीत होतो.
सोयाबीन काढीत होते.
हो.
अ, मग बिबट्या तर बाजूला.
इकून इकून पात होती आमची, एका इकडं बिडावली आणि आम्ही इकून एक पात परत घेऊन गेलो त्या कडेला आणि ही कडेची पात घेऊन आलो आणि ही कडेला आलो आणि तिथं वास आला आणि मूठ टाकाय गेलो, उभं राहिलो, म्हणले वास कायचा येतोय म्हणून त्या माश्या गोंगत होत्या तिथं, म्हणून बघायला गेलो तर म्हणले वाघ आहे.
हां हां हां. म- मग काय केलं?
काय नाही, आम्ही आपलं पळालो मागं, काय करायचं आम्ही मेलेला आहे.
घाबरले.
मग या पोराला फोन केला आम्ही, म्हणलं बाबा दोन तीन जण या इथं असं असं आहे म्हणलं. आणि मग आम्ही आमच्या पोरांना फोन केला का तुम्ही इथे या बघायला, खात्री करा बा मेलेला आहे का काय आजारी आहे, अशी खात्री करा म्हणलं.
हां.
आमची बायांची ताकद आहे का मोरं जायची? आम्ही ह्या इकडे पळून आलो वावरात सगळ्या. जेव्हा ये बबन आप्पा ये पोरं आली तेव्हा आम्ही अं, त्यांनी हे केलं मग.
हा जो बिबट्या मृत अवस्थेत आढळला आहे तुम्हाला, हा कोणत्या जातीचा आहे?
हा नर जातीचा बिबट्या आहे.
नर जातीचा आहे का? हां.
हा नर जाती.
साधारणतः वय किती आहे त्याचं?
साधारणतः चार वर्षाच्या आसपास आहे.
चार वर्षाचं वयाचं आहे.
चार ते पाच वर्षाचं.
मग कशामुळं गेला असेल काय अंदाज?
नाही, सध्या तर आपण डॉक्टरला कळवलं आहे, डॉक्टर सांगतील त्या हिशोबाने आपल्याला कळेल.
नाही, तुम्हाला कशा अंदाज नाही व्यक्त करता येत.
पोस्ट अंदाज काही सांगता येत नाही त्याचा.
हे मागं होता पोरांना.